आहेत त्या खरं तर राष्ट्रवादीच्याच आहेत, अनेक पदं त्यांनी भूषवलेली आहेत, त्या सासवडच्या नगराध्यक्ष होत्या. त्यांना माझा प्रश्न आहे की महिलांच्या बाबत खासदार सुप्रिया सुळे यांनी पुरंदरमध्ये काय प्रोग्राम राबवला,
आता जसं की बाकीच्यांनी सांगितल्याप्रमाणे ताईंचं काम हे ताल पूर्ण मतदारसंघातच चांगलं आहे आणि तालुक्यात म्हटलं तुम्ही तर त्याच्यामध्ये आपण पाहतो की विकासाची कामं होतातच आणि ते होत राहणार सर, पण लोकांच्या हृदयापर्यंत पोहोचणं, महिलांच्यापर्यंत पोहोचणं, की ज्या समाजाला आज गरज आहे त्या समाजापर्यंत पोहोचणं आणि ते सुप्रियाताई त्या ठिकाणी पोहोचत आहेत. महिलांच्या बाबतीत जर आपण त्याच्यामध्ये म्हटलं तर महिलांच्या बाबतीत खूप कामं त्याच्यामध्ये तालुक्यात झालेली आहेत. आत्ता परवाच आशा वर्कर्स म्हणून आपल्या पंचायत समितीच्या आहेत सगळ्या वर्कर्स, त्यांना पण आपण त्यांच्या माहितीसाठी, म्हणजे हे आचारसंहितेतला विषय नाही आहे, दोन तीन महिन्यापूर्वीचा विषय आहे, त्यांना आपण टॅब दिलेले आहेत. कारण सगळ्यांनीच सगळ्या त्याच्यामध्ये कर्मचाऱ्यांनी त्याच्यामध्ये युगाभर चाललं पाहिजे म्हणून त्यांना टॅब दिले आहेत. त्याच्या आधी पण आपण सुप्रियाताई सुळे महिलांच्या बाबतीत त्याच्यामध्ये महिलांना त्याच्यामध्ये त्यांना प्रशिक्षण असेल, त्यांना अजून काय सोयी सुविधा असेल,
रोजगारासाठी काय प्रयत्न केला का त्यांनी,
हा रोजगारासाठी त्याच्यामध्ये प्रशिक्षण चालू असतं, पंचायत समितीच्या माध्यमातून चालू असतं, पी डी सी बँकेच्या माध्यमातून.
कुठं?
आता अर्चना गारे आपले उपाध्यक्ष आहेत, मध्यंतरी त्यांनी पी डी सी बँकेमध्ये महिलांसाठी प्रशिक्षण शिबिर राबवलं होतं की त्यातून स्वयंरोजगार त्या ठिकाणी निर्माण होईल. आणि महिलांच्या बाबतीत सुप्रियाताई पहिल्यापासूनच अगदी पॉझिटिव्ह आहेत.
धन्यवाद कलाताई. कलाताईंनी खरं तर बरीच माहिती आणखी द्यायला पाहिजे, विशेषतः त्यांना मतदारसंघातल्या अंतर्गत गोष्टी बऱ्याच माहिती आहेत. त्यांना जर काही सांगायचं असेल संघटनेविषयी तर त्यांनी सांगावं. ते संघटना कशी सुधरेल तुमची? सगळीकडे अपयश येते राष्ट्रवादीला. नगरपालिकेमध्ये शिवसेनेबरोबर गेलेत, विधानसभेला अनपेक्षितरित्या साहेबांनी भारतीय जनता पक्षाला पाठिंबा व्यक्त केला जाहीर निवडणुका होण्याच्या अगोदरच. जिल्हा परिषद पंचायत समितीला ओबीसींना डावलून तुम्ही ओपनमधल्या लोकांना सर्टिफिकेट दिले, त्यांना उभं केलं. सगळ्या मतदारसंघामध्ये तिकीट वाटपामध्ये घोळ केला, निष्ठावंतांना डावललं जाते. याबद्दल तुमचं काय मत?
आता निवडणूक जाहीर व्हायच्या आधी जर बीजेपीला पाठिंबा द्यायचा म्हटलं तर त्याच्यामध्ये साहेबांना आणि सगळ्यांनाच असं वाटत होतं की एक स्थिर सरकार पाहिजे, कारण सरकार स्थिर असल्याशिवाय आपल्या देशाची प्रगती त्याच्यामध्ये होणार नाही. मे बी त्याच्यामध्ये तसा कदाचित त्याच्यामध्ये हेतू असेल. सेकंड, आपण त्याच्यामध्ये म्हटलं की विधानसभेचं काय, तर विधानसभेच्या बाबतीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार होता त्याच्यामध्ये,
डिपॉझिट गेले पक्षाचं तुमच्या.
हा तर त्याच्यामध्ये साहेबांनी त्याच्यामध्ये काही सांगितलं नाही किंवा पक्षांना वरून सुद्धा आपल्याला काही नाही आलं, पण लोकांनी सासवडचे मतदार असतील किंवा तालुक्याचे मतदार असतील, आपल्या तालुक्याचं पहिल्यापासून असंच आहे की त्याच्यामध्ये खासदारकीला त्याच्यामध्ये पवारसाहेब असायचे, आमदारकीला आत्तापर्यंत आपण पाहतोय की त्याच्यामध्ये दादा असायचे, आदरणीय दादासाहेब जाधवराव, त्यानंतर टेकोडे त्याच्यामध्ये आमदार झाले आणि दरवेळेस असंच असतं की खासदार एका पक्षाचा असतो, आमदार एका पक्षाचा असतो. मे बी कदाचित आता ह्यावेळेस वेगळी परिस्थिती ठरून नाही.
म्हणजे ठरवून चाललंय.
लोक कालच सर एका ठिकाणी मी गेले होते, अगदी चार पाच साधी लोक बसलेली होती.
हे मिली बघत आहे का राष्ट्रवादीची, शिवसेनेची, जनता दलाची?
नाही, मिली बघत नाही. आता आपण बघतोय त्याच्यामध्ये आता काय काय चाललंय निवडणुकीला, सगळे कोण एकत्र येते, कोण बाजूला जाते, तडजोडे. आणि आपण भोवटे सर म्हटल्याप्रमाणे everything is fair in love, war and politics. तर त्या पद्धतीने आज पाहतोय आपण की आजचा माणूस उद्या जातोय, उद्याचा माणूस आज येतोय, काही कळत नाही त्याच्यामध्ये की खऱ्या अर्थाने आज असं पॉलिटिक्सचं चित्रच सगळं बदललेलं आहे. त्याच्यामध्ये निष्ठा कुणाकडेच राहिलेली नाही त्याच्यामध्ये.
ओके, धन्यवाद धन्यवाद. या ठिकाणी
या इकडे इकडे.
ॲडव्होकेट पूनम शिंदे आहेत या ठिकाणी. विशेषतः महिला वकील म्हणून मी तुम्हाला हा प्रश्न विचारतोय की खासदार सुप्रिया सुळे या गेली तीन टर्ममध्ये एकदा राज्यसभेत, दोनदा लोकसभेत गेलेले आहेत. खासदार सुप्रिया सुळे यांनी महिलांच्या विषयी विशेषतः कायदेविषयक संसदेत काय मांडले का, की कायद्यामागे काय अपडेट करावेत, काही बदल करावेत, याविषयी काही संसदेत बिल मांडलेत का? आपली काय माहिती?
आपण जर याच्या मागच्या आधीची जर महिलांची अवस्था बघितली आणि आत्ताचं महिलांचं असणारे संरक्षण आणि दोन हजार पाच नंतरच्या आत्ताचे आलेले कायदे जर बघितले तर याच्यामध्ये बऱ्यापैकी श्रेय सुप्रियाताईंना आहे असं मी म्हणेल.
हा, सुप्रियाताईंनी काय कुठली बिल मांडले संसदेत?
त्याच्यामध्ये आत्ताच्या कौटुंबिक हिंसाचाराच्या बाबतीतलं जे आहे ते देखील महिलांच्या बाबतीमध्ये त्यांनी ते खूप ठोस पद्धतीने तिथे मांडलेलं आहे. आणि राहता राहिलं की आता जो तुमचा जो प्रश्न होता की सुप्रियाताई यावेळेस येतील का किंवा जानकरांचे जी मतं आहेत, तर यावेळेस सुप्रियाताईंना खूप चांगलं हे आहे की लोकांमधूनच त्यांना खूप चांगली,
Right to disconnect. Right to disconnect. Right to disconnect. Disconnect.
कशामुळे कशामुळे
तेच सांगते की जी दोन हजार चौदाची टर्म झाली त्यावेळेस लोकांना एक सत्ता बदल हवा होता, की त्यांना एक अपेक्षा होती की सत्ता बदल झाल्यानंतर काहीतरी चांगलं होईल, पण आता त्यांनी त्याचा खूप चांगला अनुभव घेतलेला आहे. नवीन लोकांना संधी देऊन ही बदल काहीही झालेला नाहीये. जी मोदी लाट होती ती पूर्ण निवडलेली आहे. आता सुप्रियाताईंना या मतदारसंघातून खूप चांगला सहकार्य लोकांचा आहे. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना जो काही काँग्रेसचा पाठिंबा आहे त्याच्यातून त्यांचा जो काही विजय तो तर आमच्या दृष्टीने नक्कीच होणार आहे. कारण फक्त राजकारण हा बेस असून उपयोग नाहीये, राजकारणाबरोबर समाजकारणही पाहिजे. आणि काँग्रेसचा जर विचार केला तर काँग्रेसचं जे समाजकारण आहे ते खूप चांगल्या पद्धतीचं आहे आणि त्याची जोड राष्ट्रवादीला मिळणार आहे. त्यामुळे राष्ट्र सुप्रियाताईंना नक्कीच याचा मदत होणार आहे.
सुप्रियाताई इथं मतं मागायला माझ्या माहितीप्रमाणे दोन तीन तीन वेळा येऊन गेल्या त्या बारमध्ये. सासवडच्या बारमध्ये काय त्यांनी विकास निधी दिले का इथं लायब्ररीसाठी किंवा तुमच्या ऑफिस बिल्डिंगसाठी?
साधारण एक दोन तीन महिन्यापूर्वीचीच ज्यावेळेस ताईंनी इथं भेट दिली होती, कारण कुठलंही विधेयक किंवा तुम्ही जे म्हणता ते आज इथून लिहून घेतलंय आणि लगेच उद्या पास झालंय असं नाही.
त्या गेली पंधरा वर्षे खासदार आहेत राज्यसभा आणि लोकसभेत.
आत्ताच आत्ताचा तुम्ही मला जो प्रश्न विचारलेला आहे ते तीन चार महिन्यापूर्वीच ताई इथं आल्या होत्या.
हा,
आमच्या सगळ्या महिलांच्या जे काही समस्या आहेत की जो ज्या आतापर्यंत आमच्यापर्यंत कोणी विचारल्याच गेल्या नव्हत्या, ठीक आहे, त्या त्यांनी विचारलेल्या आहेत आणि आता जे तुम्ही म्हणताय त्या पद्धतीने आज विचारल्यात आणि उद्या तर त्या सुटणाऱ्यासारख्या नाहीयेत, कारण खूप हायर लेवलच्या त्या असणाऱ्या प्रॉब्लेम्स आहेत.
खरं तर पवार साहेब चार वेळा मुख्यमंत्री होते, दोनदा कृषी मंत्री होते, एकदा संरक्षण मंत्री होते, केंद्रात त्यांची वडिलांची सत्ता कायम होती. आजही नरेंद्र मोदी साहेब सांगतात मी पवार साहेबांच्या करंगळी धरून राजकारण करतो. कालही पवार साहेबांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की जे सर्जिकल स्ट्राईक झालाय तो माझ्या सूचनेनुसार झालेला आहे. मग एवढे मोठे प्रश्न सोडत असताना तुमचा एक छोटा प्रश्न नाही सोडू शकत?
एक छोटा प्रश्न नाहीच आहे, तेच म्हणतीये की आत्ताच, हो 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 हे प्रश्न त्यांच्यापर्यंत आत्ताच पोहोचलेले आहेत.
तुमचा हितला, याचा अर्थ तुमचा त्यांचा कम्युनिकेशन गॅप आहे का?
कम्युनिकेशन गॅप म्हणता नाही येणार आहे, कारण आमचे प्रश्न किंवा आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचायला थोडं लेट झालं असू, कारण आम्ही आमच्या प्रश्नांसाठी कधीही त्यांना इथं आमंत्रित केलेलंच नव्हतं किंवा आमची जी भेट किंवा जे कम्युनिकेशन व्हायला पाहिजे ते झालेलं नव्हतं.
माझं म्हणणं आहे मग फक्त मतच मागायला यायचं का? दरम्यानच्या काळात त्यांनी विकासाच्या काही मुद्द्यावर यायला पाहिजे ना, तुमच्याशी चर्चा करायला यायला पाहिजे ना.
मग ते ज्यावेळेस ते त्या ज्यावेळेस आमच्याकडे त्या ज्यावेळेस आमच्या इथे बारमध्ये आलेल्या होत्या त्यावेळेस कुठलाही इलेक्शनचा पिरियड नव्हता. आलं लक्षात? इलेक्शनचा पिरियड नसतानाही आमच्या महिलांची एक हितगुज करण्यासाठी त्या म्हणून आलेल्या होत्या आणि त्यावेळेस आम्ही आमचे प्रश्न त्यांच्यासमोर मांडलेले आहेत.
धन्यवाद धन्यवाद मॅडम. या ठिकाणी ॲडव्होकेट पानसे आहेत. माझा पानसेंना प्रश्न आहे की बारामती मिशन हे भारतीय जनता पक्षाने जाहीर केलंय, अमित शहा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलंय की बारामतीत कुठल्याही परिस्थितीत आम्ही कमल फुलवणार, परंतु परिस्थिती इथं कशी आहे? अजून अद्याप तुमचा उमेदवार जाहीर झालेला नाही, मग कमळ कसं फुलवणार? आपलं काय मत आहे?
कमळ निश्चितच ह्या बारामती लोकसंघात फुलणार आहे. मागच्या वेळेस साधारण पन्नास ते साठ हजार मतं कमी पडलेली आहेत. त्यावेळेस कमळाचं चिन्ह नव्हतं, महादेव जानकर हे त्यांच्या चिन्हावर उभे होते. त्यापेक्षा निश्चितच परिस्थिती बदललेली आहे. यावेळेस मागच्या पाच वर्षात माननीय पंतप्रधान मोदींनी जी काही कामं केलेली आहेत ती सर्वसामान्य लोकांसाठी केलेली आहे. त्यामध्ये आयुष्मान योजना, सगळ्यात चांगली आयुष्मान योजना आहे, त्यानंतर पेन्शन योजना, त्याच्यानंतर विमा योजना, या ज्या काही योजना केलेल्या आहेत त्या त्याच्यामुळे सर्वसामान्य मतदारांचा पाठिंबा हा मोदी सरकारला आहे. पर्यायाने कमळाचं मतदान या इथं जास्त होणार आहे आणि कमळाच्या चिन्हावरचा उमेदवार निवडून येईल. आणि मतदार म्हणजे उमेदवार निवडायची प्रक्रिया अजून चालू आहे, त्या एक दोन दिवसात उमेदवार जाहीर होईल.
ओके, धन्यवाद. पानसे साहेब, गेले पाच वर्ष मोदींचं सरकार आहे, सातत्यानं या बारामती मतदारसंघावर पवारांचा करिश्मा आहे. सुप्रियाताई दोन वेळा निवडून आलेले आहे, तरी सुद्धा भारतीय जनता पक्षाला असा का कॉन्फिडन्स कशाच्या आधारावर वाटतो की आपण विजयी होऊ?
भारतीय जनता पक्षाने त्या दृष्टीने मांडणी केलेली आहे. One booth twenty five youth यानुसार प्रत्येक बूथ रचना केलेली आहे आणि त्या बूथ रचनेनुसार प्रत्येक घरापर्यंत आमच्या माणसं पोचलेली आहेत आणि ज्या काही शासनाच्या योजना आहेत त्या सगळ्या व्यवस्थित मतदारांपर्यंत पोहोचवल्या जातील आणि त्या आधारे आम्ही नक्की निवडून येऊ.
धन्यवाद पानसे साहेब. या ठिकाणी ॲडव्होकेट फडतरे आहेत की जे सासवडमध्ये अतिशय कार्य. आज या ठिकाणी ॲडव्होकेट मस्के साहेब की जे नोटरी म्हणून या पुरंदर तालुक्यात प्रसिद्ध आहेत आणि अनेक वर्षाचा राजकीय त्यांना अनुभव आहे. माझा त्यांना असा प्रश्न आहे की मागील दोन तीन विधानसभा निवडणुकीमध्ये, लोकसभा निवडणुकीमध्ये लोकसभेला काँग्रेस राष्ट्रवादीला पाठिंबा देते आणि विधानसभेला राष्ट्रवादी मात्र पाठिंबा देत नाही. तुमचे राष्ट्रवादीचे विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती या ठिकाणी राष्ट्रवादी वर्सेस काँग्रेस, राष्ट्रवादीची पूर्ण क्षमता ती काँग्रेसच्या विरोधात वापरते. पुन्हा या निवडणुकीत तुम्ही काँग्रेसला काँग्रेस राष्ट्रवादीला पाठिंबा देणार आहे. मग काँग्रेसने राष्ट्रवादीला पाठिंबा देणं आणि राष्ट्रवादीने सातत्यानं काँग्रेसचा पराभव करण्यासाठी प्रयत्न करणं याबद्दल तुमचं काय मत आहे?
बारामती लोकसभा मतदारसंघात पुरंदर तालुका असेल, भोर तालुका असेल, दौंड तालुका, इंदापूर तालुका यामध्ये पवार साहेबांनी गेल्या वीस पंचवीस वर्षापासून कुणाला पाडायचं, कुणाला निवडून आणायचं हे जे राजकारण करत असताना त्यावेळी काँग्रेस पक्षावर प्रचंड मोठ्या प्रमाणात अन्याय केलेला आहे. आणि पवार साहेबांचा जो पिरियड होता त्यावेळी लोक त्यांना भरभरून मत देत होते, परंतु आता लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी सुप्रियाताईंच्या मतदानावर परिणाम होण्याचं कारण म्हणजे काँग्रेस कार्यकर्त्यांच्यावरती आणि काँग्रेसच्या पुढाऱ्यांच्या वरती आतापर्यंत जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला कुठंतरी वाचा फोड फोडावी किंवा दुखावलेले जे लोक आहेत ते त्या माध्यमातून राष्ट्रवादीच्या उमेदवाराला मतदान करत नाही आणि त्यामुळं सुप्रियाताईंचं मतदान कमी होतं. तसंच राष्ट्रवादी काँग्रेसमधील नेत्यांच्या गडबाजीमुळं सुद्धा त्यांच्या मतदानावरती परिणाम होतो आणि त्यांना मागच्या वेळी सुद्धा आपण पाहिलं तर काहीतरी सत्तावन्न हजार मतांनी त्या निवडून आल्या. पंचायत समितीला, जिल्हा परिषदेला राष्ट्रवादी काँग्रेसचा पुरंदर तालुक्यामध्ये एकही सदस्य निवडून आला नाही.
पुरंदर हवेली मतदारसंघात सहा ते सात हजारांचे कमी आहे मागच्या निवडणुकीत.
बरोबर बरोबर बरोबर. त्यावेळी सुद्धा साहेबांनी शेवटच्या सभेला यायचं आणि एखादं वाक्य असं बोलून जायचं की जेणेकरून त्या लोकांनी जो राष्ट्रवादीचा उमेदवार आहे त्याला तर मतदान करायचंच नाही, परंतु कुणाला मतदान करायचं हे साहेबांनी काहीतरी सांकेतिक भाषेत बोलून जायचे आणि त्याप्रमाणे ती निवडणूक खेळायची, असा आत्तापर्यंतचा साहेबांचा विषय आहे. आणि त्याचा परिणाम राष्ट्रवादीच्या पण मतदानावर होतो आणि त्यातून हा निकाल येतो.
चंदूकाका जगताप विधान परिषदेचे आमदार होते, पुढची टर्मही त्यांना काही दिली नाही, लक्षात घ्या.
नाही, बरोबर
आणि सातत्यानं राष्ट्रवादीने काँग्रेसचा वापर करून घेतला आणि काँग्रेसला मात्र दरवेळेस त्यांनी उलटी टांग मारून त्यांचा पराभव करण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे.
बरोबर
मग हे जर राजकारण पुढे चालू झालं असेल तर पुरंदरमध्ये आत्ताच्या ह्या सुप्रिया सुळेंना काँग्रेसने पाठिंबा दिलाय, मग ही आत्महत्या ठरणार नाही का काँग्रेसची? तुमचं काय मत?
नाही. आता पूर्वीपेक्षा राष्ट्रवादीच्या नेत्यांना सुद्धा काही गोष्टी चांगल्या प्रमाणात कळायला लागल्यात असं मला वाटतं, की जेणेकरून आता इथून पुढं आपण व्यवस्थित वागावं, की जेणेकरून आपल्यालाही काही त्रास होणार नाही या दृष्टिकोनातून त्यांनी ठरवलेलं आहे. त्यामुळं आता यंदा सुप्रियाताई सुळेंना काँग्रेसचे कार्यकर्ते मतदान करतील असं मला वाटतं.
धन्यवाद. या ठिकाणी ॲडव्होकेट देशमुख आहेत. मी देशमुख साहेबांना असा सवाल करतो की खासदार सुप्रियाताई सुळे त्या गेल्या दोन वेळेस निवडून आलेले आहेत, मागच्या वेळेस त्या काठावर निवडून आलेले आहेत. या मतदारसंघातून अजितदादा पवार साहेब प्रचंड मताधिक्याने निवडून गेले होते, त्या तुलनेत त्यांचं मताधिक्य फारच कमी झालेले आहे. नवखा उमेदवार होता जानकर, त्या जानकरांना कुठली माहिती नव्हती, ते परत आलेले नाही, मागाही पूर्वी आलेले नव्हते, तरी सुद्धा त्यांना चार लाख बावन्न हजार मतदान झालं होतं. आणि पुरंदरमधून सुप्रियाताईंचं मताधिक्य घटून पाच ते सहा हजार मतांनी त्या कमी पडल्या होत्या. फक्त बारामती आणि इंदापूर या मताधिक्यावर त्या निवडून आलेल्या आहेत. पुन्हा त्या निवडणुकीला उभे आहेत. पवार साहेबांच्या नावावरती मतं मागणार आहेत का स्वतःच्या कर्तृत्वावर मतं मागणार आहेत? आपलं काय मत?
मागच्या वेळेस महादेव जानकर यांना मतं जास्त पडायचं पहिलं कारण म्हणजे मोदी लाट होती.
हा,
आणि दुसरी गोष्ट, सुप्रियाताईंना मतं कमी पडायचं कारण म्हणजे राष्ट्रवादीची नेहमी घोडागाडी जी चालू असते त्यामुळे त्याचा परिणाम झाला होता. पण ते आता ह्यावेळेस होणार नाही. यावेळेस त्यांना भरपूर मतदान होईल.
सुप्रियाताई निवडून येतील.
निवडून शंभर टक्के निवडून येतील.
धन्यवाद देशमुख साहेब.